हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. आपण पाहत आहोत वैदिक संस्कृती. वैदिक संस्कृती म्हणजे काय? वैदिक कालखंडाची सुरुवात इसवी सन पूर्व 1500 ते 1000 मध्ये झाली. वैदिक कालखंडातील आर्य मूळ ठिकाण कुठे होते? आर्य भारतात कुठून ते कुठपर्यंत पसरलेले आहेत? दशराज्ञ युद्ध म्हणजे काय? वैदिक संस्कृतीमधील राजकीय जीवन कशी होती? ऋग्वेदातील उल्लेख असलेल्या चार संस्था कोणती होती? ऋग्वेदातील सामाजिक स्थिती म्हणजे काय? ऋग्वेदातील स्त्रियांची स्थिती कशी होती? हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. आज आपण पाहणार आहोत ऋग्वेदातील दास प्रथा, म्हणजे ऋग्वेदा कालखंडात दासांची प्रथा कशी होती. म्हणजे दास म्हणजे गुलाम, दास म्हणजे गुलाम, त्यांची म्हणजे दास म्हणजे काय आणि दास कसे होते आणि दासांना वागणूक कशी होती हे आज आपण पाहणार आहोत. दास प्रथा वैदिक कालखंडात वैदिक काळात ही अस्तित्वात होती. दास ही प्रथा वैदिक काळात ही अस्तित्वात होती. दास म्हणजे गुलाम, दास म्हणजे गुलाम, दासांना गुलाम असे म्हणत होते. दास म्हणजे जे आर्यांच्या देवाला मानत नाही त्यांना दास म्हणायचे. दास म्हणजे जे आर्य यांच्या देवाला मानत नसे त्यांना दास म्हणायचे. दास म्हणजे जे काळा असतात, ज्यांचे भुवया दाट असते. दाट म्हणजे ज्यांचा रंग काळा असते, ज्यांचे भुवया जाड असते, केस जाड असते, भुवयांचे दाट असते, त्यांना दास असे म्हणत होते. केस वगैरे चेहऱ्यावर भरपूर दाट आहेत, ज्यांचा चेहरा एकदम पूर्ण केसांनी भरलेले आहेत त्यांना दास असे म्हणायचे. ज्यांचा नाक चपटा आहे अशा लोकांना दास म्हटले गेले आहे. ज्यांचा नाक चपटा होते त्यांना दास असे म्हणत होते. दासांना पण त्या काळात चांगली वागणूक दिले जात होते. म्हणजे त्या कालखंडात दासांना चांगली वागणूक दिले जात होते. दास म्हणजे ज्यांचे भुवया जाड होते, ज्यांचा रंग काळा होता, ज्यांच्या चेहऱ्यावरती केस भरपूर दाट होते, ज्यांचा नाक चपटा होता त्यांना दास असे म्हणत होते. म्हणजे रंगावरून त्यांना दास असे म्हणत होते हे आपल्याला इथून दिसते. आणि त्या कालखंडात दासांना वैदिक कालखंडात वागणूक स्त्री आणि पुरुष यांना दोघांनाही चांगली वागणूक होती. स्त्री पुरुष दोन्ही दास असत, मात्र स्त्री दासत्वाचे प्रमाण अधिक दिसते. म्हणजे त्या कालखंडात स्त्री आणि पुरुष दोन्ही दास होते, दोघांनाही दोन्ही म्हणजे स्त्री आणि पुरुष दोन्ही दास होते, दोघांनाही दास म्हणत होते. परंतु समाजात स्त्रियांची संख्या दासांमध्ये जास्त प्रमाणात जास्त होते असे दिसून येते. जे स्त्री दास असायच्या त्या शेती कामाला लावले जात नव्हत्या. जे स्त्री वर्ग होता, ते जे स्त्री दास होते त्यांना शेती कामाला लावल्या जात नव्हत्या, त्यांना घरगुती कामाला लावले जात होते. घरगुती कामाला लावले जात होत्या आणि दास सोबत चांगली व्यवहार केली जात होती. त्या कालखंडात स्त्री दासांना शेतीमध्ये कामाला लावले जात नव्हते आणि घरगुती कामात लावले जात होते आणि त्यांच्यासोबत वागणूक चांगली वागणूक होती. ऋग्वेदात असे लिहिले होते की जो दासासोबत चांगला व्यवहार करायचा तोच श्रेष्ठ, तोच खरा आर्य आहे असे ऋग्वेदात लिहून ठेवण्यात आलं आहे. ऋग्वेदात असे लिहून ठेवण्यात आलं आहे, जो दासांसोबत चांगली वागणूक ठेवत असेल त्यालाच खरा आर्य, खरा श्रेष्ठ, खरा उत्तम, खरा उत्कृष्ट म्हणून मानण्यात आलेले आहे असे ऋग्वेदात लिहून ठेवलेली आहे. पुरुषांना ह्या संस्कृतीत दासांना चांगली वागणूक होती. स्त्रियांना पुरुषांना दोघांनाही दासासोबत चांगले व्यवहार होत होता. स्त्री आणि पुरुष हे दोघेही दास होते. स्त्री आणि पुरुष या दोघांनाही चांगली वागणूक ह्या संस्कृतीमध्ये होते असे आपल्याला दिसून येते. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ह्या पुढचा व्हिडिओ म्हणजे पुढच्या भागात, पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.